महाज्योती स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांवर अन्याय कशा पद्धतीने होतोय. आता डायरेक्ट मी काय प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही. पहिल्यांदा मी त्यांना दोन मेल पाठवले महाज्योतीला आणि सीएम ऑफिसला पण दोन मेल पाठवले. एक मेल पाठवला एक ऑक्टोबरला आणि दुसरा पाठवला एकवीस ऑगस्टला. ही संस्था ज्या नावावर चालते महात्मा फुलेंच्या, ते करप्शनच्या विरोधात होते आणि त्यांनी ज्या घटकांना शिक्षण दिलं जात नव्हतं त्या घटकांना शिक्षण देऊन मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न त्या कठीण काळात त्यांनी सुरू केला होता. आणि त्या संस्थेच्या नावाने ही संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये ह्या गोरगरीब गावगाड्यातल्या ओबीसी घटकावर अन्याय केला जातो. महाज्योतीनं नीट आणि जेईई सारखे कोर्सेस स्वतःच्या फायद्यासाठी, अधिकाऱ्यांचे किसे भरण्यासाठी, मंत्र्यांचे किसे भरण्यासाठी हा कोर्स चालू केलेला आहे. हा कोर्स चालू करण्याचा आमचा कुठलाच दुमत नाही. यांनी जेईई नीट सुद्धा कोर्स चालू करावा, पण हा कोर्स चालू करत असताना बाकीच्या जे महाज्योतीमध्ये M P S C, military भरती, पोलीस भरती, I B P S आणि upsc सारखे कोर्सेस सुद्धा घेतले जातात. आता जेईई नीटचा साडेतीन हजार विद्यार्थी त्यांनी आता एक टेंडर काढलं, ते टेंडर पस्तीस कोटीचं आहे. आणि हे टेंडर काढत असताना जे बाकीचे कोर्सेस आहेत त्यांचे विद्यार्थी कमी करून ह्या कोर्स हे ऑनलाईन पद्धतीने कोर्सेस चालू केले. म्हणजे विद्यार्थ्यांना पहिले महाज्योती काय करायची की नीट आणि जी बाकीचे जे कोर्सेस आहेत त्या विद्यार्थ्यांना दरमहा त्यांना पैसे सहा हजार रुपये असे दहा महिने हे बंद करून, विद्यार्थ्यांना बंद करून फक्त ऑनलाईन पद्धतीने एक टॅब. आता जेईई नीट हा खूप किचकट विषय आहे. मी भरपूर शिक्षकांशी चर्चा केली की हे ऑनलाईन पद्धतीने शिक शिकलं जाऊ शकतं का, तर त्यांना मी विचारलं की हे ऑनलाईन सोयीस्कर आहे का ऑफलाईन. तर बहुतेक जणांचं असं आलं की हे ऑफलाईन जेवढ्या पद्धतीनं शिकवलं जाईल तेवढं विद्यार्थ्यांना ते आत्मसात करायला खूप सोपं जातं. पण हे अधिकारी घेंड्याच्या कातडीचे आहेत, ह्यांना फक्त सांगून आता उपयोग होणार नाही, ह्यांना खऱ्या अर्थानं आता तुडवलं पाहिजे. कारण ही ओबीसी विद्यार्थी गावखेड्यातली डोंगराच्या कुशीत राहणारी ही माणसं आणि ह्या विद्यार्थ्यांच्या हे विद्यार्थी कुठेतरी हे पैसे घेऊन पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये येतात आणि त्यांना हे स्पर्धा परीक्षेचं वातावरण तयार होतं ना, पण ऑनलाईन पद्धतीनं हे घरात बसून शिकणार, वातावरण तयार होणार नाही. आणि हे गंडांतर आणण्यासाठी, स्वतःचे खिसे भरण्यासाठी आता ह्यांनी जे टेंडर दिलं हे कोणाला दिलं? महाराष्ट्रात अशी एक संस्था नाहीये की ह्या टेंडरच्या कॅपेबल होईल. हे टेंडर दिलं बाहेरच्या राज्यातल्या इन्स्टिट्यूटला, एकाच बार्टीनं सुद्धा असं टेंडर काढले ना. हे बघा, मी हे सगळं घेऊन आलोय. बार्टीनं असंच असंच टेंडर काढले, ते एक हजार पन्नास विद्यार्थ्यांचं काढले.
आणि हे टेंडर काढत असताना त्यांनी विद्यार्थ्यांना दरमहा पैसे देतात, ऑफलाईन पद्धतीने शिकवलं जाते, विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये देतात. आणि महाज्योती मग हे पार्टी काय त्यांच्यात काय टेक्निकल माणसं, हुशार माणसं नाहीत असं म्हणायचं का त्यांना? हा, एक हजार पन्नास विद्यार्थ्यांचं टेंडर काढलं, हे वेगवेगळ्या बारा संस्थांना दिलं. यांनी स्वतःचे खिसे भरण्यासाठी हे टेंडर त्यांच्याच जवळच्या माणसाला, बाहेरच्या माणसाला हे टेंडर दिलं आणि विद्यार्थ्यांना चंदन लावायचं काम ह्या महाज्योतीने केलं. वारंवार आता ही वेळ का आली माझ्यावर की मेल करून माझ्या मेलचा रिप्लाय नाही दिला. हे मेल केले दोन, त्या मेलचा त्यांनी रिप्लाय नाही दिला. त्यांना वाटलं ना मी सामान्य हो, मी बारक्या विद्यार्थ्यांच्या गोष्टी करतोय. आम्ही टीआरपी वाली माणसं नाही म्हणून आमची दखल घेतली जात नाही का? ज्या वेळेस आम्ही तुमच्या ठाणावर नाचू ना मग तुम्हाला कळेल. हा, विद्यार्थ्यांना कसे तुम्ही हे करू शकता? बाकी जर तो विद्यार्थ्यांना पैसे देऊन त्यांना शिक्षणाचे वातावरण इथं पैसे देऊन तयार करत असेल, तुम्हाला काय हिवाळ आहे का? आमची त्यांना एकच मागणी राहील, आम्ही आंदोलन करणार आहे मंत्रालयासमोर. आता यांनी हे पस्तीस कोटीचं टेंडर आहे, हे आम्हाला पाच कोटीमध्ये आम्ही ते विद्यार्थ्यांना शिकवतो पाच कोटीमध्ये ऑनलाईन पद्धतीनं. यांचं हेच टेंडर एक कोटीमध्ये त्या संस्थेमध्ये शिकवत होती ना. हे एमपीएससीच्या सगळ्या विद्यार्थ्यांवर अन्याय करून त्यांचे फंड्स कमी करून तुम्ही इकडे का डायव्हर्ट केले? हा, मी धनगर समाजाचा आहे, आमच्या धनगर समाजामध्ये विशेष फंड येतो महाज्योतीचा, तो त्या विद्यार्थ्यांसाठी वापरला नाही, त्या ह्यांची खिसे भरण्यासाठी हा जीई नीटकडे डायव्हर्ट करण्यात आला. त्यांना विद्यार्थ्यांचं पडलं नाही. विद्यार्थ्यांना माझं आव्हान राहील, बार्टी, सारथी, महाज्योती, टीआरपी असे काही विषय असतील तर आम्हाला संपर्क करा. आपण एकत्रित येऊन या संस्थेची ही गेंड्याची कातडी आहेत, आपल्याला ताकद दाखवल्याशिवाय गार पडणार नाही. एवढीच विनंती आहे की जे टेंडर काढलंय ते बंद करावं, विद्यार्थ्यांवर अन्याय करू नये. पोलीस भरतीसारखे, मिलिटरी भरतीसारखे गाव खेड्यातली पोरं ही सर्वसामान्य पोरं त्यांना याचा जास्तीत जास्त फायदा करणार. या ह्याचा रेशो कमी आहे. तुम्ही पस्तीस कोटी खर्च करणार आणि जीई नेटला किती विद्यार्थी जाणार? हा, पोलीस भरती, एमपीएससी झाली, हे गाव खेड्यातली पोरं यांचा रेशो चांगला आहे. आता पोलीस भरती आहे पुढच्या महिन्यात, दोन महिने झालं महाज्योतीने हे कोर्सच चालू केलं नाही, कारण त्याचे ह्याच्यात खिशे भरत नाहीत हो, विद्यार्थ्यांना थेट पैसे जातात, ह्यांचे खिशे भरणार आहे. आता तुम्ही खिशे भरा, तुम्हाला सांगतो आम्ही काय येते. शंभर टक्के तुम्हाला घोडा लावल्याशिवाय आता गप्प बसणार नाही आता आम्ही.
अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला ओपी गुप्ता समिती स्थापन झाली. त्या उप ओपी गुप्ता समितीमध्ये महाज्योतीला फक्त शंभर युपीएससीच्या जागा आणि चारशे एमपीएससीच्या जागा देण्यात आल्या.
हे याची तुम्हाला मी प्रत देऊ शकतो जी समितीनं सादर केलेली आहे, ऑनलाईन पद्धतीनं माझ्याकडे आहे. मी त्या जागा कशा कमी केल्या आणि का कमी केल्या, तर इकडे एका बाजूला नीट आणि जेईचा जो प्रश्न त्यांनी निर्माण उपस्थित केला, त्याच्यात साधारणतः साडेतीन हजार एवढ्या विद्यार्थ्यांना नीट आणि जेईला साडेतीन हजार लोक इकडे केली. आता दरवर्षी मुलं शिकत नव्हती का एमपीएससी आणि युपीएससीची, तर शिकत होती, त्याचाही डाटा मी तुमच्याकडे इथं इथं मी सादर करतोय, हे संदर्भासाठी मी तुम्हाला देईन. याच्यामध्ये दोन हजार एकवीस बावीसला युपीएससीच्या सातशे एकोणसत्तर जागा होत्या, एमपीएससीच्या अठराशे सहा होत्या आणि एमपीएससी संयुक्त ज्या म्हणतो आपण त्याला फक्त झिरो जागा होत्या. म्हणजे अशा एकूण पंचवीसशे पंच्याहत्तर जागा त्याही वेळेस होत्या. आता बजेट वाढलं, एकवीस बावीसचं बजेट, त्या बजेटमध्ये जेवढं बजेट होतं शंभर कोटी जे काय असेल पन्नास कोटी, त्यावेळेस पंचवीसशे पंच्याहत्तर लोकांना तुम्ही शिकवत होता आणि ऑनलाईन नाही, कुठलाही टॅब देऊन नाही, तर कोणत्या पद्धतीने शिकवत होतो आपण त्यांना? ऑफलाईन पद्धतीने. म्हणजे ज्यावेळेस कोरोना निर्माण झाला, कोरोना आला, त्यावेळेस ही ऑनलाईन पद्धत आली. याचा अर्थ आता मुलं शाळेत जात आहेत ना, एमपीएससीचा विद्यार्थी स्कूलमध्ये जाऊन बसतोय, एमपीएससी जातोय, म्हणजे क्लासमध्ये जाऊन बसतोय. तर आता सध्याला दोन हजार चोवीस पंचवीस जरी तुम्ही बजेट काढून बघितलं त्या विद्यार्थ्यांचं जर, तर युपीएससीचे एक हजार विद्यार्थी शिकतायत, शिकत होते, अजूनही लाभ घेत आहेत ते. आणि एमपीएससीचे सातशे पन्नास सतराशे पन्नास सॉरी आणि एमपीएससी संयुक्तचे सातशे सत्त्याण्णव जागा, म्हणजे एकूण जवळजवळ पंचवीसशे सत्तेचाळीस जागा आजही आता सध्याला मुलं शिकतायत. पण इथून पुढच्या काळामध्ये मध्ये म्हणजे मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं, जी ओपी गुप्ता समिती आहे, जी ओपी गुप्ता समिती फक्त काही महाज्योतीसाठी नाही आहे, ती सारथीसाठी पण आहे, बार्टीसाठी पण आहे, त्या संशोधन समिती ह्याची जी आहे त्याच्यासाठी पण आहे ना.
मला तुम्हाला तेच म्हणायचं होतं की जो जी आर आला होता समान समसमान धोरणाचा, त्या जी आर नुसार ती समिती स्थापन झाली होती आणि त्या जी आर नुसारच त्या समितीने तो अहवाल सादर केला.
हो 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 हो
या जागा ज्या आहेत त्या BARTI, Sarathi, Mahajyoti, T I T I, Amrut आणि आर टी या सगळ्यांसाठी सेम करण्यात आल्या.
येस हो हो हो
मग तुमचा विरोध फक्त महाज्योतीलाच काय, बाकीच्या संस्थांना का नाही?
येस एक्झॅक्टली माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही हे पक्षपाती पक्षपातीपणा करताय, हे वारंवार आलेलं आहे. आता ते पक्षपातीपणा का करतायत त्याची त्याची कल्पना मला नाही आहे. ठीक आहे, हा हा
नाही नाही माझा मुद्दा असा आहे की या ज्या जागा आहेत ना, त्या जागा बार्टीच्या पण सेम आहेत, सारथीच्या पण सेम आहेत, महाज्योतीच्या पण सेम आहेत या वर्षी.
नाही, बार्टीच्या एक हजार पन्नास आहेत या वर्षी. आणि इकडे बघा ओबीसी ओबीसीचा जवळजवळ चोपन्न ते साठ टक्केपर्यंतचा भाग आहे ना, त्यामुळे संख्या जास्त आहे, बजेट कमी आहे. बार्टीचं बजेट संख्या कमी आहे आणि बजेट जास्त आहे, पण ते बजेट वेगवेगळ्या माध्यमातून जे काही त्यांचं सक्षमीकरणासाठी जे वापरलं जातं त्यामध्ये सगळेच सगळेच आहे. इकडे मात्र तुम्ही लोकसंख्या वाईज जर विचार केला तर साडेतीन हजार हे सुद्धा नीट आणि जेईला कमी पडतंय. आणि इकडे तुम्ही एमपीएससीला फक्त चारशे शंभर आणि चारशे म्हणजे पाचशे जागा दिल्यात फक्त, ज्यापूर्वी अडीच हजार तीन हजार होत्या. आणि इकडे तुम्ही नीटला जागा जास्त वाटत, नीट आणि जेई महत्वाचं नाही आम्ही असं म्हणतच नाही आहे, नीट आणि जेईला दिलं पाहिजे, पण इकडे कसं बार्टीला तुम्ही बारा संस्थांना एक हजार पन्नास लोकांचं टेंडर देताय, पण साडेतीन हजार स्टुडंट इकडे शिकतात, त्यांना मात्र एकच कंपनी आहे, ती कुठली तरी बाहेरची कंपनी आहे आणि ती त्याच्यामध्ये काहीतरी गफला आहे, असा आमचा गोलमाल आहे, असा आमचा स्पष्ट आरोप देखील आहे आणि आम्ही तो येणाऱ्या काळामध्ये सिद्धही देखील करून दाखवू, असं आमचं स्पष्ट मत आहे. दुसरी बाजू जी आहे सर, की त्या मुलांना दहा हजार ते अठरा हजार रुपये पूर्वी मिळत होते, आता तुम्ही टॅब दिलाय, टॅब मिळतो दहा हजार रुपये.
चार हजार.
म्हणजे दहा हजार त्यांनी किंमत लावलेली आहे, तो चार हजार रुपयाला मिळतो. तर एक वस्तू चार हजाराला मिळते, ती ऑनलाईन तुम्ही पद्धतीने ब्रॉडकास्टिंग करताय, एकाच ठिकाणी शिकवलं जातंय आणि साडेतीन हजार विद्यार्थी वेगवेगळ्या शहरामध्ये राहून घरी सुद्धा बसून ते शिकतायत. आता यांचा फूड अकोमोडेशनचा खर्च वाचला, स्टायफंड देत होते ते वाचलं, म्हणजे तुम्ही घरी बसून द्यायला लागला त्यामुळे घरचा तुम्हाला स्टायफंड द्यायची काही गरज नाही ना. म्हणजे ही जी सगळी शाळा त्यांनी निर्माण केली, इकडे बजेट वाढवायचं, मग बजेट नेमकं कशासाठी वाढवलंय, बजेट नेमकं? आणि महाज्योतीलाच वेगळा न्याय का? तर तुम्ही सारथीला तोच अधिकार दिलाय त्यांना, म्हणजे त्यांनी वाढवून घेतलं सारथी सारथीला. महाज्योतीला लढण्यामध्ये आमच्यातली माणसं कमी पडतायत का, म्हणजे असा आम्हाला शंका आहे की आमच्यातली जी लोक त्या समितीवर आहेत, म्हणजे भुजबळ साहेबांचं किती ऐकलं जातं तिथं आता तो प्रश्नचिन्ह आम्हाला असं वाटायला लागलं की भुजबळ साहेबांना बायकॉट केलं जातं की काय. म्हणजे आमचा माणूस एकच आहे जो लढतोय ओबीसीच्या बाजूने, पण भुजबळ साहेबांना जर बायकॉट केलं जात असेल तर मग या पार्टीकडे, या महाज्योतीकडे कोण लक्ष देणार? म्हणजे हा आमचा सरकारमध्ये असणारे आमचे जे ओबीसी मंत्री आहेत त्यांनी याच्यावरती उत्तर द्यावं. अतुल सावे सर आता त्याचे अध्यक्ष आहेत, भुजबळ साहेब तर फक्त सदस्य आहेत, पण मग इथं सावे साहेबांचा काय रोल आहे की नाही, म्हणजे मग याच्यामध्ये हे संगनमत करून सगळं चाललंय का?
एका विद्यार्थ्यांसाठी एक लाख रुपये दोन वर्षासाठी, आणि हाच कोर्स ते इन हाऊस चालू होत होते महाज्योती एक ते दोन कोटीच्या खर्चामध्ये. त्यांचं फिफ्टी फिफ्टी झालंय संस्थेचं आणि अधिकाऱ्यांचं, जे नेते मंडळींचं फिफ्टी फिफ्टी झालंय, फिफ्टी त्यांना फिफ्टी यांना.
नागपूरला जे महाज्योतीचं ऑफिस आहे, प्रमुख ऑफिस, तिथं जाऊन तुम्ही भेटलात का तिथं?
हा हा मी भेटून गेलो ना, भेटून आलो, एमडी ला भेटलो मी स्वतः. एमडी म्हणत होते एसी मध्ये बसून मला की सर जे गोरगरीब विद्यार्थी आहे, अहो म्हणलं तुम्ही गोरगरीब विद्यार्थी नाही नाही, त्यांचं म्हणणं तेच सांगते ना की आम्ही गोरगरीब विद्यार्थ्यांना जे येऊ शकत नाहीत त्यांना ऑनलाईन शिकवत आहे म्हणून.
त्यांचं म्हणणं काय आहे ते जाऊ द्या.
आणि म्हणलं त्यांच्या टाळूवरचं लोणी तुम्ही खाताय ते छान वाटतं का साहेब? विचारलं ना, मी भेटून आलो, स्वतः करताना गेलो बसणं.
त्यांचं म्हणणं काय होतं की फक्त
नाही नाही ते चांगलं आहे मला. आता एखादा आपल्याला आपण चोराला गेलो त्याला म्हणले चोरी केली आहे, चांगलं आहे का रे बाळा, तो कसं मान्य केलं?
या संदर्भात जे मंत्री भुजबळ आहेत त्यांना काही निवेदन वगैरे दिलं का तुम्ही?
मंत्री कोण आता? सावे साहेब आहेत ना? हा हा मेल पाठवलेत मुख्यमंत्र्यांना, सीएम त्यांचा रिप्लाय काय आला नाही.
त्यांना निवेदन दिलंय का? त्याच्यावर काही रिप्लाय दिला?
सीएमओ ऑफिसमधून आले की तो आम्ही फॉरवर्ड केलाय त्या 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 संदर्भातल्या डिपार्टमेंटला.
पुढचं पुढची दिशा काय असणार?
पुढचं आता आंदोलन असेल, हे टेंडर बंद झालं पाहिजे. पस्तीस कोटी तुमचे खिसे भरण्यासाठी आहे, लाजा वाटल्या पाहिजेत गोरगरिबांचे पैसे ते. इथं पोरं त्या समुद्रात उड्या मारल्या, पीएचडी धारकांनी पैसे त्यांना पैसे नाहीत महाज्योतीच्या. हा यांच्या प्रॉपर्टी झाल्या पन्नास साठ कोटीच्या, कुठून आल्या? ह्यांना अहो ह्यांना लाजा राहिल्या नाहीत, ह्या भिकार डावला देत ना, ह्यांना पैसे कुठले खातो आपण, ह्यांना लाजा वाटल्या नाही पाहिजे. सामान्य लोकांची शिकणारे ओबीसीच्या पोरांचे पैसे खावायला कशी लाज वाटत नाही ह्यांना?
त्या प्रमुख मागण्या ज्या आहेत तुमच्या लक्षात आल्या असेल की जागा वाढवणे, जागा कमी करणे, युपीएससी युपीएससीचा प्रश्न एका बाजूला, एका बाजूला जो आहे नीट आणि ह्याचा म्हणजे पस्तीस कोटी ज्यावेळेस खर्च करतो त्यावेळेस ह्या साडेतीन हजारामधले दहा टक्के जरी म्हणले तर साडेतीनशे विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल आणि खरोखर ते सक्सेस होतील दोन वर्षामध्ये. पण हे एक लाख रुपये त्या त्या लोकांना सुद्धा पुरत नाहीत असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि जे लोकांना तुम्ही जिथं हजार हजार दीड दीड हजार लोकांना एमपीएससी आणि युपीएससी देत होता, पैसे देत होता दहा हजार ते अठरा हजार पर्यंत, ते सुद्धा तुम्ही कमी केलेत आणि विद्यार्थीच कमी करून टाकले, डायरेक्ट पाचशे करून टाकले. म्हणजे अडीच हजारचे पाचशे इकडे साडेतीन वाढवले. इकडे पन्नास हजारात काम होते ना, इकडे तुम्हाला प्रत्येक वर्षाला म्हणजे एक लाख दहा हजार जात होते, इथं दोन वर्षाला एक लाख रुपये द्यायचे आहेत. म्हणजे हे जे काही गणित आहे ते गणित आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती आम्ही आवाज उठवत राहू. समता परिषद असेल, हनुमंत गायकवाडचे असतील, समाजसेवक म्हणून असतील, आम्ही सावेसाहेब असतील, भुजबळ साहेब असतील, यांच्या कानावरती हा विषय टाकणार आहे आणि महाज्योतीच्या याच्यावरती आम्ही आंदोलन सुद्धा करणार आहे. आमच्या विद्यार्थ्यांना जागृती नाही अजून की माझं नेमकं काय राहिलंय आणि माझं काय चाललंय. आणि एकाच कंपनीला जो काही दिलेला आहे टेंडर, इकडे बारा कंपनीला एक हजार पन्नास मुलांचं जेई नीटचं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं आणि एका बाजूला मात्र साडेतीन हजार लोकांचं एकाच संस्थेला दोन वर्षासाठी दिलं जातं टेंडर. म्हणजे याच्यामध्ये शंभर टक्के गोलमाल आहे.
संस्था कुठली आहे? ही संस्था कुठली आहे?
ती संस्थेचं नाव अजून माहिती नाही अजून आम्हाला.
तुम्हाला सांगू ते
आम्ही ते तुम्हाला ज्यावेळेस स्पष्ट होईल की टेंडरिंग प्रोसेस जशी माझ्याकडे आता हा बार्टीचा कागद कसा आलाय, हा कसा बार्टीचा पेपर माझ्याकडे आहे टेंडरचा, निघाले टेंडर, बारा कंपन्यांना दिले टेंडर झालंय ऑलरेडी, बारा कंपन्यांना दिलेलं आहे, ह्याचं सुद्धा टेंडर झालेलं आहे, टेंडर झालेलं आहे ह्याचं सुद्धा.
झालंय टेंडर. टेंडर झालंय त्यांचं. हे ना पस्तीसशे झालं, ह्याचं सुद्धा टेंडर झालं
असं नाही की टेंडर झालेलं नाही, पण ते कुठल्या कंपनीला मिळाले ते आम्ही लवकरच स्पष्ट करू.
नाही. कंपनीचं नाव माहिती आहे, फक्त ते तुम्हाला सांगू, टेंडर झालेलं आहे, ते एका संस्थेला मिळालेलं आहे, नागपूरचीच आहे, ती बाहेरची कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये बाहेरचाच व्यक्ती तो लायझनिंगचं काम करतो. धन्यवाद धन्यवाद.